गंगापूर पोलीस ठाणे व खंडणी विरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. अवघ्या 48 तासात गुन्ह्याची उकल करून व्यावसायिक भागीदाराने अपहरित केलेल्या 30 लाख रुपये किमतीच्या सुटिंग शर्टिंग कपड्यांच्या मालापैकी 27,27,134 रुपये किमतीचे कापड हस्तगत करून आरोपितास जेरबंद केले. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी महेश हरी उदावंत, वय 35, व्यवसाय व्यापार, राहणार नाशिक रोड व त्याचा भाऊ रोहित उदावंत व युसुफ अहमद शेख यांचे भागीदारीमध्ये सुमारे 6 वर्षांपासून प्रसाद सर्कल, गंगापूर रोडवरील ओम शिवालय बिल्डिंग, शॉप नंबर 4मध्ये बाराती इथेनिक अँड डिझायनर स्टुडिओ या नावाने कापड विक्रीचे दुकान आहे. दिनांक 12 जुलै रोजी फिर्यादी महेश उदावंत यांनी गंगापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली की दिनांक 14 मे 2025 ते दिनांक 9 जुलै 2025 पर्यंत त्यांचे भागीदार असलेले युसुफ अहमद शेख यांनी बाराती इथेनिक अँड डिझायनर स्टुडिओ या संस्थेतील विकलेल्या मालाची रक्कम दुकानातील सर्व CCTV बंद करून संस्थेच्या खात्यात नावे न घेता स्वतःच्या वैयक्तिक खात्याचा चेक घेऊन फिर्यादी यांचा विश्वासघात करून फसवणूक केली. तसेच अहमद शेख व त्यांचा भाऊ आरिफ शेख, मुलगी आयशा अशांनी संगनमत करून दुकानातील रेमंड, सियाराम व इतर कंपनीचा शूटिंग शर्टिंग तसेच ब्लेजर, शेरवानी व जोधपुरी हा सर्व माल फिर्यादीचे संगनमताशिवाय अप्रामाणिकपणे लबाडी व त्यांना फसवण्याच्या उद्देशाने तिथून घेऊन गेला होता. म्हणून गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा दाखल होताच गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व अंमलदार तसेच खंडणी विरोधी पथकातील अंमलदार अशांना गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत अधिक्षित केली. त्यावरून पोलीस पथकाने गुन्ह्यातील आरोपींचा व अपहरित मालाचा देवळाली कॅम्प परिसरात जाऊन अहोरात्र शोध घेतला. परंतु पोलीस पथक पोहोचण्याच्या आत आरोपी त्यांनी त्यांचे राहते घराला कुलूप लावून मोबाईल बंद करून अज्ञात ठिकाणी पलायन केले होते. पोलीस पथकाने तांत्रिक कौशल्याचा वापर करून आरोपी अहमद शेख व त्याचा भाऊ आरिफ शेख अशांना देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे बुद्धी कौशल्य वापरून कसून चौकशी केली असता त्यांनी अपहरित केलेला 30 लाख रुपये किमतीचा सुटिंग शर्टिंग कापडाचा माल हा इगतपुरी परिसरात लपून ठेवल्याची कबुली त्यांनी दिली असून त्यांच्याकडून 27,27,534 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त, नाशिक शहर, माननीय श्री मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 व माननीय श्री किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा व माननीय श्री नितीन जाधव साहेब, पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगवंदर सिंग राजपूत व गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक भटू पाटील, पोलीस हवालदार शिरीष महाले, राकेश राऊत, सुजित जाधव, सोनू खाडे, गोरख साळुंके, तुळशीदास चौधरी, मुकेश गांगुर्डे, तुषार मंडले, गौरव खांडरे तसेच खंडणी विरोधी पथकाचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, मंगेश जगताप, रवींद्र दिघे, भूषण सोनवणे, चारुदत्त निकम यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भटू पाटील व पोलीस नाईक गौरव खांडरे हे करीत आहेत.